जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता मुक्त होऊन राहे. गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अर्थ. मनी म्हणजे मनामध्ये, लोचनी म्हणजे डोळ्यामध्ये, जो श्रीहरीच म्हणजे आपला परमेश्वर दररोज बघतो तोच या जगतामध्ये धन्य होतो. या जनांच्या म्हणजे माणसामध्ये मुक्त होऊन वेगळा होऊन राहतो, त्याला इतर लोकांचा त्रास होत नाही. राघव आपल्या गुणांमध्ये प्रीती प्रेम राखतो, आपल्या साधनांचा क्रम कधीही ढळू किंवा गळू देत नाही आणि जो भक्ती करतो तो दास या जगतामध्ये धन्य असेल, तो सर्वोत्तम असेल, असं आपल्याला श्री समर्थ स्वामी सांगतात. श्री समर्थ स्वामी सांगतात की मनामध्ये, आपल्या डोळ्यामध्ये, आपल्या स्मरणात फक्त श्रीहरींचे, आपल्या परमेश्वराचे मनन, चिंतन आणि आपल्या मनामध्ये त्यांचाच वास असावा आणि तोच आपल्याला या जगतामध्ये धन्य करणार आहे. सर्व व्याधीपासून, सगळ्या संकटापासून, आपल्याला लोकांच्या त्रासापासून तो परमेश्वरच आपल्याला दूर ठेवणार आहे, सुखी ठेवणार आहे. इतर लोकांचा त्रास आपला देव आपल्याला होऊ देणार नाही. आपण सदैव सत्कर्म करावे आणि नीतीने वागावे, असं आपल्याला प्रत्येक ठिकाणी श्री समर्थ स्वामी संत महाराज यांनी सांगितलेलं आहे. ते सांगतात की आपण आपल्या साधनांचा क्रम कधीही ढळू गळू देत नाहीत. परमेश्वर आपल्या मागे सदैव उभे असतात आणि जो असे करतो, जो नामस्मरण करतो, तो दास या जगतामध्ये धन्य असेल, तो सर्वोत्तम असेल, असं आपल्याला सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.